गडचिरोलीमध्ये प्रस्तावित दारू कारखान्याला विरोध करण्यात येतोय. भूमिपूजन झालेल्या दारूचा कारखाना रद्द करण्याची मागणी करण्यात येते. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अभय बंग यांनी देवेंद्र फडणवीसांना याबाबत निवेदन दिले आहे. मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर आज देखभाल आणि दुरुस्तीसाठी मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. मध्य रेल्वेच्या माटुंगा ते मुलुंड दरम्यान मेगा ब्लॉक दिसेल असेल तर हार्बरच्या पनवेल वाशी दरम्यान ब्लॉक असणार आहे. त्यामुळे प्रवाशांनी वेळेचं नियोजन करावं असं आवाहन करण्यात येत आहे. मध्य रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी रायगड जिल्ह्यातल्या उरण रेल्वे स्थानक आणि मार्गाची पाहणी केली. उरण खारकोपर मार्ग तयार आहे आणि त्याची चाचणी करण्यात आली. लवकरच हा मार्ग प्रवासासाठी खुला करण्याची मागणी नागरिक करतायत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या मार्गाचं उद्घाटन होण्याची शक्यता आहे. साताऱ्यातल्या मांढरदेव गडावरच्या काळूबाई देवीचं मंदिर आजपासून अकरा जानेवारीपर्यंत दर्शनासाठी बंद राहणार आहे. गडाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे, त्यामुळे दर्शनासाठी
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
मंदिरापर्यंत येता येणार नाहीये. एक हजार दोनशे छप्पन्न वनरक्षकांच्या भरतीचा मार्ग मोकळा झालाय. सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलेली पेसातली पदं वगळून वनरक्षकांची भरती केली जाणार आहे. राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय आणि या संदर्भातला आदेश वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिलेत. या निर्णयाचा असंख्य उमेदवारांना फायदा होणार आहे. पुण्याच्या चाकण परिसराला रात्रीच्या सुमाराला अचानक आलेल्या अवकाळी पावसानं झोडपलं, त्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला असला तरी कांद्यासारख्या पिकाला याचा मोठा फटका बसणार आहे. रोगराई पसरण्याचा देखील धोका आहे. रामनगरी अयोध्येत बावीस जानेवारीला होणाऱ्या प्राणप्रतिष्ठेची जय्यत तयारी आता सुरू आहे. यासाठी सतरा जानेवारीपासूनच अयोध्येत पूजा अर्चा सुरू होणार आहे. यासाठी एक मेगा प्लॅन तयार करण्यात आलाय. मूर्ती स्थापनेनंतर पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते रामाची आरती केली जाईल. या दरम्यान काशीचे एकवीस पंडित या ठिकाणी विधिवत पूजा करतील. अयोध्येत विराजमान होणाऱ्या जानकी देवीसाठी आग्र्याच्या सराफा बाजारात खास पैंजण तयार केले जातात. हिंदू मुस्लिम कारागीर गेल्या पंधरा दिवसांपासून रात्रंदिवस हे पैंजण तयार करतात. या पैंजणासाठी पाचशे एक्कावन्न ग्रॅम चांदीचा वापर केला गेला आहे.